नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण भिजवलेल्या चना डाळीपासून दोन प्रकार बनवतोय. पिठलं म्हटलं की आपल्याला फक्त आठवतं ते चना डाळीच्या पिठापासून बनवलेलं. आज अगदी जुन्या पद्धतीचं पिठलं बनवतोय. त्यासाठी एक वाटी भिजवलेली चना डाळ आणि पाणी मिक्सरला फिरवून छान बारीक करून घ्यायचं. आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालायचं आणि छान अशी पातळ पेस्ट करून घ्यायची. फोडणीसाठी लागेल लसूण, हिरवी मिरची, जिरे आणि कढीपत्ता. हे आपल्याला खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे. हिरवी मिरची कच्चीच घ्यायची. बारीक कापून घेतलेला कांदासुद्धा घ्यायचा. इथे कढईमध्ये तेल तापवायला ठेवलं होतं, त्यामध्ये जिरे मोहरी घालून झालेली आहे. हिरवी मिरचीचं वाटण घालायचं आणि बारीक कापून घेतलेला कांदासुद्धा घालायचा. कांद्याचा हलकासा रंग बदलला म्हणजे त्यामध्ये थोडा कढीपत्ता आणि हळद घालायची आणि वाटलेल्या डाळीमध्ये सुद्धा थोडी हळद घालायची. मिश्रण चांगलं एकत्र करायचं आणि आपला कांदा झालेला आहे, त्यावरती डाळीचं मिश्रण घालायचं. मिश्रण घालून झालेलं आहे. त्या भांड्यात आणखी एक वाटी पाणी घालायचं, कारण आपल्याला हे पिठलं शिजायसाठी पाणी लागेल. आपल्याला फार घट्ट नको आहे. आता पाणी घालून झालेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. भिजवलेल्या डाळीचा आपण झुणका बऱ्याच प्रकारे बनवतो. वाटून घेतलेल्या डाळीमध्ये पत्ताकोबी, चिवईची भाजी, फांजीची भाजी किंवा कुंजीर यासारख्या भाज्या आपण वाटलेल्या डाळीमध्ये घालून त्याचा झुणका बनवतो. तर आज वाटलेल्या डाळीपासून आपण पातळ असं पिठलं बनवतो. ज्वारी बाजरीची भाकरी असो किंवा चपाती असो किंवा पिठलं भातसुद्धा तुम्ही हे आवडीने खाऊ शकता. आता मंद आचेवर आपल्याला हे छान शिजू द्यायचं आहे. पिठलं छान शिजलं म्हणजे आपण त्यावर देणार आहोत एक तडका. त्यासाठी तेल तापवायचं, त्यामध्ये जिरे, मोहरी आणि सुक्या लाल मिरच्या घालायच्या. आता पिठलं शिजलं हे कसं समजायचं, तर आता हे थोडं फिक्या रंगाचं दिसत आहे. शिजत आलं म्हणजे याचा रंगसुद्धा डार्क होतो, त्यावर एक प्रकारची चकाकी येते. गॅसची फ्लेम थोडी वाढवायची आणि कमी करायची. असं करून हे पिठलं छान शिजवून घ्यायचं. ही डाळ तुम्ही पाट्यावरसुद्धा वाटू शकता. पिठलं बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. गॅसची फ्लेम कमी करायची. आपल्या अंगावर उडणार नाही याची काळजी घ्यायची. पिठलं थोडं पातळसर आणि झणझणीतच छान लागते. आता कढईचं सुद्धा सुटत आहे आणि छान पिठलं शिजलेलं आहे. त्यावर एक प्रकारची चकाकीसुद्धा दिसत आहे, तुम्ही बघू शकता. आता दुसरी खूण म्हणजे आपण ओला हात घ्यायचा आणि त्या पिठल्यावर ठेवायचा. ते जर हाताला चिकटलं नाही तर आपलं पिठलं छान शिजलेलं आहे असं समजायचं. तुम्ही बघू शकता आता रंगसुद्धा छान आलेला आहे पिठल्याला. आता यावरती आपण तडकासुद्धा घातलेला आहे. अशा प्रकारे आपलं वाटलेल्या चना डाळीचं पिठलं तयार झालेलं आहे. आता आपण चना डाळीची दुसरी रेसिपी बघूया. सध्या कच्च्या कैरीचा सीझन चालू आहे. भिजवलेली चना डाळ, कैरी किंवा कच्चा आंबा यापासून आपण चटपटीत अशी रेसिपी बनवतोय. बनवायला अगदी सोपी आणि चवीला खूप स्वादिष्ट लागते आणि झटपट तयार होते. तोंडी लावायला तुम्ही ही रोज बनवू शकता.
त्यासाठी इथे आपण कच्चा हिरवा आंबा घेतला, भिजवलेली एक वाटी चना डाळ घेतली, आपल्या चवीनुसार हिरवी मिरची, जिरे, थोडी साखर आणि मीठ हे डाळीमध्येच घालून वाटून घ्यायचं. ही डाळ तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊ शकता किंवा पाट्या वरवंट्यावर सुद्धा वाटू शकता. जोपर्यंत कैरीचा सीझन आहे तोपर्यंत आंबे डाळ तर बनवायलाच हवी. आंबा आपला चांगला पक्का झालेला असल्यामुळे आतला गर छान पिवळसर आहे. कैरी आपल्या आवडीनुसार घालायची. आता आपण तेल तापवायला ठेवलं आहे, त्यामध्ये जिरे मोहरी घालायची, थोडा हिंग घालायचा, कढीपत्ता घालायचा आणि हा तडका आपण या आंबे डाळवर घालून मिक्स करायचं आणि थोडी हळदसुद्धा घालायची. हा तडका तुम्ही थंड झाल्यावर सुद्धा घालू शकता. आधी हळद घातली असती तर तेलामध्ये करपली असती, त्यामुळे कढईमध्ये थोडं तेल शिल्लक होतं, त्यामध्ये थोडी हळद घातली, ती या डाळीमध्ये घालायची, कोथिंबीर घालून एकत्र करायचं. अशा प्रकारे आपली स्वादिष्ट लागणारी तोंडी लावण्यासाठी आंबेडाळ तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझ्या आजच्या रेसिपीज आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.